Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खंबाळे जिल्हा परिषद शाळेचा सुंदर शाळा अभियानात जिल्ह्यात डंका, मिळवला क्रमांक.
माझ्या शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत. माझी शाळा आदर्श शाळा आहे. शाळेला माझी शाळा मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक आलेला आहे. शाळेमध्ये संगणक कक्ष, प्रयोगशाळा, वाचनालय, क्रीडा कक्ष आहे. शाळेमध्ये परसबाग आहे, अमृत वाटिका आहे. शाळेतील मुलांची गुणवत्ता आहे.
आमची शाळा खूप सुंदर वाटते. असं गेटमधून आत पाऊल ठेवला की असं मंदिरात कसा प्रवेश करतो ना, तसं सगळं वातावरण वाटतं.
शिक्षण वगैरे कसं आहे इथं?
एकदम मस्त आहे. आमचे वर्ग शिक्षक शितोळे सर आहेत, ते सुद्धा छान शिकवतात, मन लावून शिकवतात. आम्ही सुद्धा मन लावून अभ्यास करतो.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी येथील जिल्हा परिषद शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक आलाय. अतिशय सुसज्ज व नीटनेटकी शाळा म्हणून या शाळेला हा क्रमांक मिळालाय. यासाठी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, दानशूर व्यक्ती, विद्यार्थी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक व ग्रामस्थ यांचे विशेष असं मोलाचं सहकार्य लाभलंय. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वांनी अभिनंदन केलंय.
नमस्कार. खंबाळे गावातील जिल्हा परिषद शाळा खंबाळे गावचा शाळेचा जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा आदर्श शाळा या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे, तर तालुक्यात आम्ही प्रथम स्थानावर आहोत. खरं तर या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की या शाळेची फाउंडर मेंबर म्हणजे गेली 13 वर्ष मी या शाळेत काम करते.
प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे केलं की त्याचं फळ हे सुंदर असतं, हे आज मला अनुभवायला मिळतं. या शाळेनं अनेक वेळा जिल्ह्यामध्ये आदर्श शाळेचा पहिला क्रमांक मिळवला होता. त्यानंतर स्वच्छ सुंदरमध्ये नंबर मिळवला होता. महाराष्ट्र राज्याचा संत गाडगेबाबा पुरस्कार शाळेनं मिळवला होता. अनेक स्पर्धेमध्ये ही शाळा नेहमीच अव्वल असते आणि आज पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करू शकलो की आम्ही टॉप 10मध्ये नक्कीच आहोत.
गावाचं सहकार्य लाभलं, शाळा व्यवस्थापन सहकार्य लाभलं. नंतर गावकऱ्यांनी देणगी बी भरपूर आम्हाला देणगी रूपाने भरपूर काही दिलेलं आहे. आणि आता ही शाळा जवळजवळ 11-12 वर्ष झालं कायम आपल्या ह्याच्यात असते. तुमच्या जिल्हा परिषद किंवा तालुका स्तरावर प्रथम क्रमांकामध्येच असते.
या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे इयत्ता पहिली ते सातवी शाळा असून आजूबाजूला मोठमोठे शाळा आहेत. विटासारख्या शहराच्या अनेक गाड्या इथून फिरत असताना सुद्धा या शाळेने आपल्या विद्यार्थ्यांचा पटही टिकवलेला आहे, शाळेचा दर्जाही चांगला ठेवलेला आहे आणि शाळेचा नावलौकिक जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये करण्याचा या सर्व स्टाफने प्रयत्न केला आणि या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केल्याबद्दल या शाळेचं पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद, आभार आणि अभिनंदन.
खरं पाहिलं तर या पाठीमागं आमच्या गावाचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. गावातील गलाई व्यावसायिक असतील, तरुण मंडळ असतील किंवा सरपंच बॉडी असेल, शाळा कमिटी व्यवस्थापन असेल, प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी शाळेला कोणती मदत लागत असेल त्या त्यावेळी आमचं गाव ह्या शाळेच्या पाठीमागं पूर्णपणे उभं असतं. आणि खूप अभिमान वाटतो की जे जे आम्ही शाळेला मदत करतो त्या त्या प्रत्येक गोष्टीला आमची शाळा प्रतिसाद देऊन त्या त्या गोष्टीत त्या त्या योजनेत आपलं प्रथम क्रमांक धावते, आपलं यश संपादन करते, याचा खूप आम्हाला अभिमान आहे.
एकनाथरावजी शिंदे यांच्या संकल्पनेतून माझी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा ही जी कन्सेप्ट महाराष्ट्रभर राबवली, यामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळा खंबाळे भा या शाळेनं या स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्यामध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवून जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. तर जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक मिळवून आम्ही स्पर्धेत थांबलो, परंतु आमची ही जी काम करण्याची जी पद्धत होती ती गेले 10 ते 12 वर्ष झालं आम्ही ही संकल्पना ती राबवत गेलेलो आहे. कारण आत्ताच ही माझी शाळा सुंदर शाळा ही जरी संकल्पना आत्ता आलेली असली तरीसुद्धा आमच्या जिल्हा परिषद शाळेनं 2010ला सुंदर शाळा व स्वच्छतेमध्ये त्याच पद्धतीनं संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानच्या ज्यावेळी स्पर्धा राबली होती त्यामध्ये सुद्धा प्रथम क्रमांक, त्यानंतर आदर्श शाळेमध्ये प्रथम क्रमांक, मॉडेल स्कूलमध्ये पहिल्या टॉप 10मध्ये आमची शाळा गणली गेलेली होती. तर ही अशी जिल्हा परिषद खंबाळे भा ही जी शाळा आहे ही पूर्वीपासूनच सगळ्या संकल्पना राबवत आलेली आहे आणि पूर्वीपासून प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेत आलेले आहे आणि पूर्वीपासून प्रत्येक स्पर्धेमध्ये यश सुद्धा संपादन करत आलेले आहे. मग आत्ता या निकषामध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकानं या ठिकाणी आम्हाला दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस 5 लाख रुपयेचं जे आत्ता शासनानं राबवलेली होती योजना त्यामध्ये आम्हाला भेटलेलं आहे. त्यामध्ये आमच्या शाळेचे सर्व शिक्षक असतील, शाळा व्यवस्थापन कमिटी असेल, शाळेचे सर्व विद्यार्थी असतील, त्याचबरोबर म्हणजे आमचा सर्वांचा एक मोलाचा सहभाग असतो ते आमचे गलाई बांधव जे देशभर सर्वजण विखुरलेले आहेत, त्यांचं शाळेवरती खूप लक्ष असतं. त्या गलाई बांधवांचं त्यामध्ये रवी शेठसारखे, राजाराम शेठसारखी अशी जी लोकं आहेत, या सर्व अशा लोकांचं चांगल्या पद्धतीचं सहकार्य शाळेला लाभतं. गावातील जे स्थायिक लोकंसुद्धा या ठिकाणी गावात आहेत त्यांचंसुद्धा चांगल्या पद्धतीनं शाळेवरती लक्ष असतं. या सर्वांच्या तरुण मंडळ असतील, ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, या सर्वांच्या सहकार्यातून जुनीसुद्धा बॉडी असेल, मागल्यासुद्धा बॉडीनं म्हणजे जवळपास आमची ग्रामपंचायत 1957ची आहे, परंतु शाळा ही 1926ची आहे. जुनी शाळा असल्यामुळं सर्वांचं लक्ष शाळेवरती आहे. गावात जर बघायला गेला तर गाव आमचा आदर्श आहे, स्मार्ट विलेजमध्ये पहिल्या नंबरनं आलेलं आहे. परंतु गावातली देवळाची बिल्डिंग असेल किंवा ग्रामपंचायतची बिल्डिंग असेल, त्याच्या अगोदर शाळेची सुसज्ज अशी इमारत ही म्हणजे आमच्या शाळेला लाभलेली आहे. गावाने इकडं लक्ष दिलेलं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत असेल, त्यानंतर शाळा असेल, परंतु देवळं असतील तर ग्रामदेवतापेक्षा किंवा त्या देवळांच्यापेक्षा शाळेची इमारत किंवा शाळा ही खंबाळे गावची सुसज्ज आहे. गावातील सर्वांचं लक्ष शाळेवरती चांगल्या पद्धतीचं आहे. या सर्वांच्या सहकार्यातून ही आज आम्हाला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. त्या सर्वांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक असं आभार मानतो आणि शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन कमिटी तसेच गावातील सर्व ग्रामस्थ यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो.
Star news मराठीसाठी Chandrakant Jadhav, Vita. Star news Marathi चॅनेलच्या वर्धापन दिनास आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व भाळवणी गावच्या उपसरपंचपदी माननीय संदीप पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक केरळा ज्वेलर्स कुडमन, जिल्हा पतनमतिट्टा, अडूर, केरळ. प्रोप्रायटर तानाजी शेठ धनवडे, भाळवणी. सचिन शेठ सूर्यवंशी, बोरगाव. तुषार शेठ धनवडे, भाळवणी.